Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
आगामी निवडणुकीसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं प्रसिद्ध केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर आलेल्या 318 हरकती आणि सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन अंतिम प्रभाग रचना तयार केली. ही अंतिम रचना महानगरपालिकेनं राज्य शासनाकडे सादर केली आहे. राज्य निवडणूक आयोगानं अंतिम प्रभाग रचनेला मान्यता दिल्यानंतरच किती हरकती आणि सूचना स्वीकारल्या आहेत हे स्पष्ट होईल, असे महापालिका आयुक्त निवडणूक अधिकारी शेखर सिंह यांनी सांगितलंय. महानगरपालिकेनं 22 ऑगस्टला चार सदस्यीय पद्धतीनं 32 प्रभागांची प्रारूप रचना जाहीर केली होती. या प्रभाग रचनेवर 318 हरकती आल्या होत्या. त्यामध्ये मोरवाडी, शाहूनगर, संभाजीनगर या प्रभागांच्या रचनेवर सर्वाधिक म्हणजेच 115, त्या खालोखाल प्रभाग क्रमांक 1 चिखली गावठाण, मोरेवस्ती या भागाबाबत 98 आणि महेशनगर, संत तुकारामनगर आणि वल्लभनगर प्रभागाबाबत 31 हरकती आल्या होत्या. 318 हरकतींवर राज्याचे सहकार आणि विपणन विभागाचे प्रधान प्रवीण दराडे यांनी 10 सप्टेंबर रोजी सुनावणी घेतली. एकाच दिवशी सुनावणीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महानगरपालिकेनं सादर केलेली अंतिम प्रभाग रचना राज्य शासन 22 सप्टेंबरपर्यंत राज्य निवडणूक आयोगाला देईल. आयोगाच्या मान्यतेनंतर 3 ते 6 ऑक्टोबर 2025 दरम्यान अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होईल. अंतिम प्रभाग रचना राज्य शासनाला सादर केली आहे. किती हरकती स्वीकारल्या याची माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून रचनेला मान्यता मिळाल्यानंतर स्पष्ट होणार असल्याचं महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.